आणि जसं आपण लहान मुलाला मोठं करतो त्या पद्धतीने झाडांना मोठं होताना बघतो जेव्हा आपण, तेव्हा खूप आनंद होत असतो. आणि मलाही तसं.
सगळ्यात आधी मी तुम्हाला आता हे दाखवते, ते शेवंतीची काही झाडं आहेत. तर या ठिकाणी खूप पाऊस होत असतो, म्हणजे एकदम साईडला ही कुंडी आहे. तर जास्त प्रमाणात पाणी झाल्याने बरीचशी झाडं जी होती त्यातली ती खराब झालेत. आणि हे जे आहे झाड, तर हे झाड आत्ता काही दिवसांपूर्वी माझ्या शाळेचा गेट टुगेदर झालेला होता, जे पहिली ते चौथीची बॅच होती त्याचा. तर त्यावेळेला गिफ्ट म्हणून आम्हाला हे झाड दिलेलं आहे. तर हे आणि अजून एक अशी दोन झाडं आहेत. तर हे जे आहे ते एकदम याचा गुलाबी खूप सुंदर असा कलर आहे, थोडासा डार्क कलर आहे. आणि सेम त्यातलं हे जे आहे ते थोडंसं हलका फेंट कलर आहे. तर ही दोन झाडं आम्हाला दिलेली होती. त्यानंतर इथे तुम्हाला दिसत असेल, हे बघा अतिशय सुंदर अशी शेवंती आले, पांढरा शुभ्र कलर आहे आणि फुलं बघा एवढी सुंदर फुलं आहेत, खूप सुंदर आहेत आणि खूप प्रमाणात आलेत, भरपूर कळ्या आहेत, खूप जास्त कळ्या आहेत, तुम्हाला दिसत असतील. त्यानंतर ही आहे गुलाबी रंगाची लिली आणि याच्यामध्ये ही जी एकदम लहान लहान रोपं दिसतात उगवलेली, तर ही जी गुलाबी कलरची आहे याच्यामध्ये हलकं म्हणजे थोडंसं लहान आकारातलं फूल येतं फक्त पिवळ्या कलरचं. तर त्याची मी नुकत्याच बिया आणलेल्या होत्या आणि त्या लावलेल्या होत्या. तर हे जे आहेत त्याची रोपं आलेली आहेत आणि लवकरच त्याला फुलंसुद्धा येतील. त्यानंतर इथे सुद्धा काही झाडं जी आहेत ना, याला पाऊस खूप जास्त लागत असतो, त्याच्यामुळे अशी थोडीशी सुकून गेलेली आहेत. हे जे आहे हे झेंडूचं फूल आहे, म्हणजे त्याचं झाड आहे. तर माझ्याकडे कुंड्या खूप कमी पडत होत्या म्हणून मी छोटंसं रोप लावलेलं आणि ते बघा इथे खूप मोठं झालेलं आहे. तर हे आहे कढीपत्ता. मला माहीत नाही हे व्यवस्थित उगवेल की नाही, कारण ही फक्त छोटीशी फांदी होती, तर ती मी लावलेली आहे.
आता मी कुंड्यांमध्ये जी काही झाडं लावलेली आहेत ना ती बऱ्यापैकी त्यांना म्हणजे मी शेणखत घातलेलं आहे, कारण रिसेंटली म्हणजे काही साधारण एक महिन्यापूर्वी मला पप्पांनी शेणखत आणून दिलेलं होतं आणि सोबतच माती आणून दिलेली होती की तू हे व्यवस्थित त्यांना घाल कुंड्यांना, जेणेकरून त्यांना चांगला बहर येईल. कारण बरेच दिवस फुलं येत नव्हती, म्हणजे येत होती पण खूप कमी प्रमाणात येत होती. तर मी ते काम केलेलं होतं, पण त्याचा मी काही Vlog वगैरे शूट नाही केला.
पण यावेळेला मी काही नवीन गोष्टी ज्या केल्या ते मी तुम्हाला सांगितलेलं होतं. जसं की आता पिवळ्या कलरची शेवंती आहे, तर त्याचे जे म्हणजे खाली त्याला कंदमूळ असतं, त्याला आता काही ग्रामीण भाषेत कांदे वगैरे बोलतात, तर ते उपटून मला आणता येत नव्हतं गावावरून. सो मी जे पिवळ्या कलरची फुलं होती त्याच्या बिया ज्या होत्या त्या घेऊन आलेले आणि त्या इथे पण कुंड्यांमध्ये मिक्स केले. म्हणजे इथं जिथे गुलाबी कलरचं फूल आहे त्या सेम कुंडीमध्ये थोडीशी पिवळ्या कलरच्या ज्या बिया आणलेल्या होत्या फुलांच्या, तर त्यासुद्धा टाकलेत. आणि दुसऱ्या गॅलरीमध्ये ज्या कुंड्या आहेत त्याच्यामध्ये सुद्धा मी त्या ॲड केले, जेणेकरून जेव्हा कधी फुलं येतील त्याला तर मग ते कॉम्बिनेशन छान दिसेल. म्हणजे फक्त गुलाबी असं नाही दिसणार, थोडंसं त्याला पिवळसर कलरची पण फुलं दिसतील, असं मी थोडंसं कॉम्बिनेशन म्हणून ते एकत्र मिक्स केलेत. आणि सोबतच आता तुम्ही बघितलं असेल की जो पांढरा शुभ्र असा शेवंती आहे त्याला खूप फुलं आलेत आणि ही फुलं मी जेव्हापासून शेणखत घातलेलं आहे त्यानंतर खूप जास्त वाढले, म्हणजे खूप प्रमाणात फुलं यायला लागलेत. आणि आनंदाची म्हणजे छान का वाटतं की ही जी शेवंतीची फुलं आहेत ती खूप दिवस टिकतात. म्हणजे आता एक जर फूल आज व्यवस्थित उमललं तर नाही म्हणलं तर ते 6 ते 7 दिवस ते टिकलेलं असतं, म्हणजे एकदम व्यवस्थित असतं, कुठेही त्याचे एकही पान असं पाकळी सुकलेली नसते, एवढं छान एक आठवडा ते फूल टिकतं. आता हे झालं शेवंतीच्या बाबतीत, कारण त्याचं फूल जे आहे ते सुकत नाही लवकर म्हणून. बाकी माझ्याकडे देवांना घालण्यासाठी अशी झाडांची फुलं म्हणजे नाही आहेत. आणि आत्ताचंही मी तुम्हाला दाखवलं गुलाबी कलरचं फूल, जे शोचं झाड आहे, म्हणजे शोसाठीच फुल आहे ते, म्हणजे ते देवाला नाही घालू शकत. आणि बाकीची जी मी लावलेली आहेत शेवंतीच्या फुलांची झाडं तर ते व्यवस्थित नाही जगले आणि काही खूप मध्ये व्यवस्थित जगत होते, पण प्रॉब्लेम हा होता की एका कुंडीमध्ये खूप जास्त प्रमाणात झाडं झालेली होती. मग जास्त प्रमाणात झाली तरी त्यांची वाढ होत नाही, कारण पोषण जे असतं ते एका झाडाला मिळण्याऐवजी सगळ्या झाडांना विभागून जातं आणि त्याच्यामुळे एकाचीच वाढ व्यवस्थित होत नाही. तर मी बरीच बरीच अशी जी झाडं होती कुंड्यांमधली ती उपटून काढून टाकली, एक दोन एक दोन फक्त ठेवली, जेणेकरून ती थोडीशी चांगली वाढतील.
हे जे आहे ते सर्वात आधी उमललेलं फूल आहे आणि हे आता आज व्यवस्थित उमललेलं आहे. बाकीचे आहेत ते थोडेसे उमलण्याच्या म्हणजे तयारीत आहेत. आता हे पूर्ण उमलले, हे थोडंसं कमी उमलले, पण हे एका पाठोपाठ एक असे खूप आले. चला तर आता मग दुसरी जी गॅलरी आहे माझी त्याच्यामध्ये मी जे जे रोपं लावलेले आहेत ती सुद्धा तुम्हाला दाखवते. तर हे तेच निशिगंधाचं झाड आहे जे आईने मला दिलेलं होतं आणि ते खूप लहान होतं, म्हणजे अगदी एक दोन रोपं होती छोटीशी, पण त्याला आता बघा खूप झाड वाढलेलं आहे, मोठं झालेलं आहे. पण इथे अजूनही कुठे निशिगंधाला एक असा उंच देठ येतो आणि त्या देठावरती त्याला फुलं येतात पांढरी शुभ्र.
सुवासिक फुलं येतात. तर ती काही अजून आलेली नाही आहेत, तर बघूया आता कधी येत आहेत ते. तर हे जे आहे कोरफड, याच्यामध्ये खूप कोरफड आहेत बघा, तुम्ही इथे बघू शकता, छोटे छोटे गड्डे आहेत आणि खूप प्रमाणात आहेत, वेगवेगळे आहेत. हा वेगळा आहे, इथे एक वेगळं मूळ आलेलं आहे, इथे वेगळं आहे, हा वेगळा आहे, असे खूप आहेत, छोटी छोटी आहेत. पण यांना ही कुंडीसुद्धा आता अपुरी पडायला लागले. तर हे ॲमेरिलियस म्हणून झाडाचं जे मी सांगितलेलं होतं, तुम्ही त्याचे शॉर्ट बघितले असतील, व्हिडिओज बघितले असतील, लाल लाल कलरच्या फुलांचं, मोठ्या फुलं येतात लाल कलरची. तर हे त्याचं झाड आहे आणि त्याला 2-3 वेळा फुलं येऊन गेलेत आणि आता हे अजून पान येत आहेत, पण याला फुलं गेले बरेच दिवस आलेले नाही आहेत. इथे जे आहे ते सर्वात खास, तर ते म्हणजे हे आहे मोगऱ्याचं झाड, म्हणजे वेल आहे. तर मला माहीत नाही आता हे येईल की नाही, पण मी त्याला थोडेसे त्याचे वेल जे आहेत ना कट करून घेऊन आलेले होते. आणि इथे बघा 2-3 वेली मी घेऊन आलेले छोट्या छोट्या कट करून आणि त्या अशा लावलेत. तर आता बघूया हे किती बहरतंय. खरं तर त्याला वेळ लागेल, कारण आता हे खूप लहान आहे, त्याला मूळ धरायला हवं, थोडंसं मोठं व्हायला पाहिजे. तर बघूया आता.
हां, सूर्य इकडून सूर्याची किरणं आलेत. रोज दुपारनंतर पाऊस पडतो, पण आज काय माहीत मगाशी पाऊस येऊन गेला थोड्या वेळापूर्वी आणि आता थोडंसं ऊन आलेलं आहे आणि शर्विल पण जागा झाला. तर सर्वात महत्त्वाचं असं की जेव्हा आपण आपल्या लहान मुलाला असं मोठं करतो आणि त्यामध्ये हरवून जातो, तसंच जेव्हा अशा पद्धतीनं आपण लहान झाडं लावतो आणि ते मोठी करतो आणि ते वाढवताना वेगवेगळी त्याची काळजी घेतो, वेगवेगळ्या प्रकारे काळजी घेतो, त्याला खत पाणी घालणं, रोज बघणं, मोठं करणं, जपणं, निगा राखणं, वेळच्या वेळी त्याची साफसफाई करणं किंवा जे काही असेल ते खूप गोष्टी आपण करत असतो. आणि मला वाटतं त्यावेळेला खूप जास्त आनंद होतो. आणि जसं आपण लहान मुलाला मोठं करतो त्या पद्धतीने झाडांना मोठं होताना बघतो जेव्हा आपण, तेव्हा खूप आनंद होत असतो आणि मलाही तसाच आनंद होतोय. आता फक्त मी वाट बघते की माझी निशिगंधा जी आहे त्याला कधी फुलं येत आहेत, कारण निशिगंधाची फुलं तर सगळ्यांना माहिती असेल. निशिगंधाला जेव्हा फुलांचा बहर येतो, त्याची शर्वी त्याची एक अशी मोठी देठ येतो, म्हणजे कांडी अशी येते आणि त्याला अशी साईडला पांढऱ्या शुभ्र अशा कलरची फुलं येतात आणि अतिशय सुवासिक असतात आणि खूप घमघमाट असतो निशिगंधाचे. कारण तुम्ही बघितलं असेल देवांच्या हारामध्ये किंवा कोणत्याही हारामध्ये निशिगंधाची फुलं असतातच. काय हवंय? <laughs> तर निशिगंधाची फुलं असतातच. तर मी खूप वाट बघते आता की कधी फुलं येतील. तर झाड खूप छान असं वाढलेलं आहे, खूप छान वाढलंय, त्याच्यामुळे मला I hope की लवकर येतील. काय हवंय? ये.
शर्विलला इथे बसायला खूप आवडतं. तो नेहमी इथे बसतो, म्हणजे बसवायला लावतो आम्हाला. आणि इथे खूप सारे कबूतर असतात, येत असतात. कबूतरचे म्हणजे थवेच्या थवे असे या साईडने उडत असतात, कारण या साईडला पाठीमागे डोंगर आहे. तर खूप कबूतर उडत असतात आणि तो खूप एन्जॉय करतो आणि नेहमी कबूतरला बघायचं म्हणजे कबूतर कबूतर करून इथे बसतो. फक्त प्रॉब्लेम हा आहे की त्याला इथे बसवू शकत नाही अमित, कारण तो इथे बसल्यानंतर त्याचं असं
Flower, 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 flower.
झाडांमधून काही ना काही तर तोडणं, त्याचे पानं वगैरे तोडून टाकणं, अशा गोष्टी करत असतो. आणि ते जर नाही केलं तर हां, तर ते जर नाही केलं तर इथे आतमध्ये जी काही वस्तू असेल तर त्या वस्तू तो फेकून देतो, त्या डायरेक्ट खाली जातात.
Baby, baby, baby. 3, 3, 3, 3, 3, 3, 3,
पण तिथे खाली खूप चिखल आहे आणि झाडी पण वाढले, त्यामुळे अशा झाडांमध्ये ती वस्तू आणायला जाऊ शकत नाही आम्ही, त्याच्यामुळे ते वाया जातं.
3, 3, 3, 3,
काय हा 3. तर त्याच्यामुळे शक्यतो मी इथे.
2, 2,
ए सूर्याला नमस्कार कर, सूर्याला कर नमस्कार, नमस्कार कर.
baby, baby,
उतरायचंय? ओके
baby.
छोटीशी झाडं आणून लावून त्याची वाढ बघण्यापेक्षा जर तुम्ही एखादं बी आणलं, ते टोकलं आणि त्याच्यातून अगदी छोटंसं ते इवलंसं काय म्हणतात त्याला, कोंब असा वरती येतो. ज्यावेळेला ती माती असते आणि त्या मातीतून हलकासा कोंब असा हिरवागार दिसायला सुरुवात होते, तर तो जो आहे तो खूप आनंदाचा क्षण असतो. आणि मी हे लहानपणापासून बघत आले. अगदी आता अलीकडच्या काळात मी हे काही केलेलं नाही आहे, अगदी प्रामाणिकपणे सांगायचं तर. म्हणजे जेव्हा मी कॉलेज करत होते त्यावेळेला या गोष्टी केल्या नाहीत, पण ज्यावेळेला मी प्रेग्नंट होते आणि पुण्याला होते त्यावेळेला मात्र मी झाडं स्वतःहून लावलेली होती. आणि ज्यावेळेला पप्पा इथून कराडवरून जेव्हा पुण्याला यायचे आणि गाडी घेऊन येत होते कार, तर त्यावेळेला मी गावावरून त्यांना माती घेऊन यायला सांगायचे आणि काही झाडं असेल तर छोटीशी रोपं वगैरे किंवा बिया ते मी घेऊन यायला सांगायचे. आणि त्यावेळेला मी त्या गोष्टी करायचे, कारण माझं असं म्हणणं होतं की प्रेग्नन्सीमध्ये खूप जास्त आईने खुश असायला हवं, आनंदी असायला हवं, तर बाळसुद्धा आनंदी होतं आणि हे मला माहीत होतं. तर माझा आनंद होता तो पूर्णपणे झाडांमध्ये होता. सो मी त्या गोष्टी करत होते. आता त्यावेळेला माझ्याकडे एवढी जास्त झाडं नव्हती, थोडी कमी होती, कारण आत्ता जी काही तुम्हाला कुंड्या दिसतात ज्या कलर त्याचा डाऊन झालेला आहे उन्हामुळे, अशा त्या जुन्या ज्या दिसतात त्या सर्व कुंड्या पुण्यातल्या आहेत. म्हणजे जवळपास शर्विलचा जन्म झाला त्याच्याही आधी घेतलेल्या, पुण्यामध्ये होतो तेव्हा. तर त्या तेव्हाच्या कुंड्या आहेत आणि त्यातल्या काही कुंड्या होत्या त्या आता कंटिन्यू आपण वापरून वापरून त्या खराब होतात, तडे जातात त्याला कुंड्यांना सुद्धा. कारण आता ह्या साईडने खूप जास्त सूर्यप्रकाश येत असतो, रोज पाणी असतं झाडांना, त्याच्यानंतर ऊनही पडतं आणि ते एक्सपायरी झाली की ते खराब होऊन जातं, मग ते टाकावं लागतं. तर अशा काही कुंड्या मी फेकून दिल्या आणि आता जे रिसेंटली मी नवीन आणल्या कुंड्या, कारण मला जागा कमी पडत होती. तर बऱ्यापैकी जी झाडं आहेत, कोरफड माझ्याकडे होते आधीपासून, तुळशीची बरीचशी झाडं होती आणि छोटी छोटी फुलांची झाडंसुद्धा होती. जसं की आता जे मी तुम्हाला दाखवलं ते शेवंतीची वगैरे फुलं होती, पण जास्त बहर येत नव्हता त्याला, पण तरीही मी रोजच्या रोज पाणी घालणं हे ते माझं चालू असायचं. आणि ते सोडून बाकीचीही छोटी छोटी फुलं, जसं की त्याला म्हणतात ना चिनी गुलाब, अगदी हलक्या वेगवेगळ्या कलरची फुलं असायची, ती मी फुलं खूप लावले झाडांना. आणि तुम्हाला जर माहिती असेल तर चिनी गुलाब जो आहे किंवा त्याला काय म्हणतात माझ्याकडे म्हणजे भाषेत तर आमच्याकडे सगळे चिनी गुलाबच बोलतात. छोटीशी फुलं असतात आणि त्याला लाईफ कमी असते आणि अतिशय नाजूक असतात, अतिशय नाजूक असतात. फक्त त्याचं जर एक छोटंसं म्हणजे एवढी जर काडी घेऊन तुम्ही जर लावली, एखादी काडी तुम्ही जर एखाद्या कुंडीमध्ये लावली तर ती प्रचंड प्रमाणात पसरते आणि खूप पसरते, म्हणजे तुम्हाला अक्षरशः नाकी होतात. पण जर ती पसरली खूप जास्त प्रमाणात आणि त्याला वेगवेगळ्या कलरची फुलं आली तर ती खूप सुंदर दिसतात आणि हवी हवीशी वाटतात, छान वाटतात. तर माझ्याकडे त्यावेळेला अशा मोठ्या फुलांची संख्या कमी होते, पण चिनी गुलाब भरपूर होता आणि मी लावताना सुद्धा व्हरायटी खूप लावलेली होती. म्हणजे कुठे गेलं एखादी छोटीशी म्हणजे वेगळा कलर दिसला तर पटकन उचलायचं, एक काडी उचलायची त्याची घेऊन यायचं आणि ते त्याच्यामध्ये लावायची, जेणेकरून म्हणजे जेव्हा कधी बहर येईल तेव्हा पूर्णपणे ती कुंडी जी आहे ती रंगीबेरंगी फुलांची होऊन जाईल. अशा पद्धतीने मी लावत होते.